आज होऊ घातलेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये सर्वात मोठा चेकमेट मिळाला आहे तो महायुतीला. महाविकास आघाडीचा धुवाधार आणि जबरदस्त विजय, तर महायुतीला आपली मते फुटल्याने आमदार देखील आता महाविकास आघाडीच्या वाटेवरती. शिंदेगटातील 12 ते 15 आमदार, अजित पवार गटातील 19 ते 22 आमदार पुन्हा स्वगृही. मित्रांनो, नेमकी या विधान परिषद निवडणुकीने राज्याच्या राजकारणाची गणिते मात्र बदलली. 2022 साली महाराष्ट्रामध्ये विधान परिषद निवडणुका झाल्या. या निवडणुका झाल्या त्याच दिवशी महाराष्ट्रामध्ये सत्तांतर घडलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंशी फारकत घेऊन आमदारांना त्यांच्या पक्षात सोडून स्वतःचा पक्ष निर्माण केला आणि तिथे त्यांनी गेले आणि पुन्हा उद्धव ठाकरेंना धोका दिला. आता राज्याच्या राजकारणात कधी काही होईल हे कोणी सांगू शकत नव्हतं, परंतु आता पुन्हा विधान परिषद निवडणूक लागली आणि आता जैशी करणी तैशी भरणी अशी म्हण सध्या पुढे येऊ लागली आहे आणि भाजपचे बहुतांश आमदार देखील आता भाजपला सोडणार या चर्चा होत्या आणि ते आता कुठेतरी खरं ठरताना दिसतंय. याचमुळे शिंदेगटातील आमदार देखील आता आपली बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या दिशेने पुन्हा एकदा स्वगृही निघाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात नेमकं काय घडतंय हे आता कोणीच सांगू शकत नसलं तरीसुद्धा महायुतीला याचा सर्वात मोठा फटका बसतोय. आमदार सोडून गेल्यानंतर लोकसभा निवडणूक हरल्याच्या नंतर आता विधानसभा देखील हातातून निसटणार. एकेका आमदारांना कसं वाचवायचं, कसं थांबवायचं हा प्रश्न सध्या देवेंद्र फडणवीस करत आहेत. मात्र आमदार काही आता थांबायला तयार नाहीत. त्यातच जरांगे पाटील यांनी सर्वात मोठा जोर लावल्याने मराठा आमदार देखील भाजपवरती नाराज आहेत. पुढील 8 दिवसामध्ये या विधान परिषदेच्या निकालानंतर भाजपसह शिंदेगटातील बहुतांश आमदार त्यांना सोडून पुन्हा स्वगृही परतणार असल्याची सर्वात मोठी बातमी समोर येते. यामुळे अजित पवारांना देखील 22 आमदारांचा फटका बसू शकतो असाही सध्या सूत्रांनी खुलासा केला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुढील 2 ते 3 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे भाजपला हा मोठा हादरा बसला असेल. धन्यवाद.